मराठी होणारच आज शेती व्यवसायात अनेक प्रगती बरोबरच ऊस पिकाबद्दल संशोधन झालं असलं तरी अद्याप ग्रामीण भागातील शेतकरी आपल्या पारंपरिक व्यवसायात शेती करत असल्यामुळं ऊस पिकाच्या जास्त उत्पादनाच्या अशी कोटी शेतकरी रासायनिक खत पाण्याचा प्रचंड वापर करून शेतीची सुपिकता बिघडवत जाऊन जमिनीतील सेंद्रिय कर्ब कमी करून सुपीक जमीन शारपट बनवू लागला त्यासाठी शेतकऱ्यांनी ऊस पिकाच्या अधिक उत्पादनासाठी पंचसूत्रीचा अवलंब करून सुधारित बियाणे पाण्याचा कमी वापर जैविक खतांचा वापर करून कमी खर्चात अधिक ऊस उत्पादन घेण्यासाठी प्रयत्न केले तरच भविष्य काळात जमिनीची प्रतिपादन दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक माजी अध्यक्ष व शार्पड मुक्तीचे जनक गणपतराव पाटील यांनी केलंय इंगळी तालुका चिकोड येथील बसवेश्वर देवस्थानात शिरोळेतील दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना यांच्या संयुक्त आश्रयाखाली आयोजित केलेल्या ऊस चर्चा सत्र व शेतकरी मेळाव्याच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शिरगुप्पी शुगरचे अध्यक्ष माजी आमदार मगेनवर दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष रघुनाथराव पाटील उपाध्यक्ष शरदचंद्र पाठक संचालक अमर यादव इंद्रजित पाटील ज्योती कुमार पाटील व ऊस पीक सत्राचे व्याख्याते म्हणून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणेच्या शास्त्रज्ञ प्रीती देशमुख तुषार शितोळे हे उपस्थित होते प्रारंभिक उपस्थितांचं स्वागत राजाराम माने यांनी केलं यावेळी दत्त शेतकरी सहकारी साखर कार्याचे संस्थापक अध्यक्ष संचालक दिवंगत माजी आमदार सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं यावेळी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुण्याच्या शास्त्रज्ञ सो प्रीती देशमुख बोलताना म्हणाल्या की वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे व श्रीत दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून ऊस पिकासाठी अनेक संशोधन करण्यात आले सदर संशोधनाच्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करून कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादनासाठी मार्गदर्शन करण्यात येत आहे असं त्यांनी सांगितलं यावेळी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुण्याचे शास्त्रज्ञ तुषार शेतुळे यांनी ऊस पिकावरील कीटकनाशक व होमणी किडाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कीटकनाशक योग्य प्रमाणात वापर करावा ऊसावरील रोग नियंत्रणासाठी प्रयत्न झाले पाहिजेत असं त्यांनी सांगितलं यावेळी सदर कार्यक्रमात साखर कारखान्याच्या अधिकारी श्रीशेल हेगाना ए एस पाटील अमर चौगुले यांच्यासह मांजरी एडूर चंदूर इंगळी मुळबाड आदी परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते सी मराठी साठी इंगळीहून राजू कोळी सी मराठी चर्चाही होणारच